सर्दी सुरू होताच तुळस मिरी चहा. पाच सहा तुळशीची पानं, तीन चार ठेचलेल्या मिरी आणि थोडंसं आलं पाण्यात उकळून त्यात गूळ किंवा मध घालून प्या. घसा मोकळा होतो, अंगात ऊब येते आणि सर्दी वाढण्यापासून मदत मिळते. पोट बिघडल्यास भाताची पेज. पातळ भाताची पेज थोडं मीठ घालून खाल्ल्यास पोटाला आराम मिळतो, पचनसंस्था शांत राहते आणि जुलाबानंतरची अशक्तपणा कमी होतो. अंगदुखीसाठी गरम मीठ शेक. तव्यावर मीठ गरम करून कापडात बांधा आणि दुखऱ्या भागावर शेक द्या. स्नायू मोकळे होतात आणि वेदना कमी होतात. डोळे दुखत असल्यास थंड काकडी. काकडीच्या थंड चकत्या डोळ्यांवर दहा मिनिटं ठेवल्यास डोळ्यांना थंडावा मिळतो आणि थकवा कमी होतो. उष्णतेमुळे तोंडात फोड आल्यास तूप. तोंडातील फोडांवर स्वच्छ बोटाने थोडंसं साजूक तूप लावल्यास जळजळ कमी होते आणि जखम लवकर भरते. घसा कोरडा पडल्यास मध. एक चमचा मध हळूहळू चाटल्याने घशाला ओलावा मिळतो आणि कोरडा खोकला कमी होतो. पायांना भेगा पडल्यास नारळ तेल. झोपण्यापूर्वी पाय धुवून नारळ तेल लावून मोजे घाला. त्वचा मऊ राहते आणि भेगा कमी होतात. उचकी थांबवण्यासाठी पाणी घोटघोट पिणे. हळूहळू पाणी घोटघोट पिल्यास उचकी थांबण्यास मदत होते. श्वास नियंत्रित केल्यानेही आराम मिळतो. त्वचा खाजत असल्यास नीम पाणी. कडुलिंबाची पानं उकळून त्या पाण्याने अंघोळ केल्यास त्वचेवरील खाज आणि किरकोळ संसर्ग कमी होतो. लहान जखमेवर हळद. स्वच्छ जखमेवर चिमूटभर हळद लावल्यास जंतुसंसर्ग कमी होण्यास मदत होते आणि जखम लवकर सुकते. पोट जड वाटल्यास लिंबू मीठ पाणी. कोमट पाण्यात लिंबू आणि चिमूटभर मीठ घालून पिल्यास पोट हलकं वाटतं आणि पचन सुधारतं. डोक्यात कोंडा असल्यास मेथी पेस्ट. मेथी दाणे भिजवून वाटून टाळूवर लावल्यास कोंडा कमी होतो आणि टाळूला थंडावा मिळतो. थकवा आल्यास गूळ शेंगदाणे खाल्ल्यास. गुळाचा छोटा तुकडा आणि शेंगदाणे खाल्ल्यास शरीराला झटपट ऊर्जा मिळते.